कामगार विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी विविध कामगार संघटनेच्या वतीने बुधवारी देशव्यापी संप पुकारला. या संपामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील कामगारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. मध्यवर्ती कामगार संघटनांना विश्वासात न घेता कामगार कायद्यात एकतर्फी बदल करण्याची भूमिका शासनानं घेतली आहे. शासनाच्या या कामगार विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी कामगार संघटनांनी बुधवारी देशव्यापी संप पुकारला. या संपामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील सुमारे दोन लाख कामगार सहभागी झाले होते. यामध्ये संघटित, असंघटित, उद्योग, बँक, विमा, वीज, दूरसंचार आणि डाक कचेरीतील कामगारांचा समावेश होता.
आज देशातील पंधरा कोटीपेक्षा जास्त कामगार नरेंद्र मोदी सरकारच्या कामगार विरोधी आणि जनविरोधी धोरणाचा जाब विचारण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून अच्छे दिन आएंगे असं आश्वासन देऊन काम सुरू झालं होतं. अच्छे दिन तर काही दिसले नाहीत, पण बुरे दिन आल्याची जाणीव मात्र कामगारांना वेळोवेळी व्हायला लागलेली आहे. कंत्राटी कामगार रद्द, कंत्राटी कामगारांची पद्धत रद्द करावी अशी मागणी घेऊन कामगार अनेक वर्षापासून संघर्ष करतायत. परंतु या मोदी सरकारने राज्य सरकारनं पुढे करून राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश अशा ठिकाणी कंत्राटी कायदा बदलून कंत्राटी कामगारांना कायदेशीर करण्याचं धोरण सुरू केलेलं आहे. ते कृष्णा खोऱ्याचं पाणी आहे, आमच्या हक्काचं पाणी आहे, ते पुन्हा सर्क्युलेट करून मराठवाड्याला द्यावं आणि जायकवाडीला हक्काचं पाणी द्यावं, याही मागण्या आम्ही विभागीय कमिशनरना आज मराठवाड्यातल्या जनतेच्या वतीने देणार आहोत. एकवीस सप्टेंबरला आम्हाला असं कळलेलं आहे की इथे मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीवर देखील सर्व पुरोगामी पक्ष आणि कामगार संघटना परत असाच एक प्रचंड मोर्चा आणून सरकारला जाब विचारणार आहेत, याची आपण नोंद घ्यावी ही विनंती.
यावेळी कामगार कृती समितीच्या वतीनं हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. हा मोर्चा क्रांती चौक, पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक आणि शहागंज मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर दाखल झाला. यावेळी कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीचे नियंत्रक उद्धव भवलकर यांनी कामगारांना मार्गदर्शन केलं. तसेच मराठवाड्यात सातत्याच्या दुष्काळामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत, तसेच पाण्याचा प्रश्नही गंभीर बनला आहे. श्रमिक जनतेवर सातत्याने अन्याय होतोय, याकडे शासनाने वेळीच लक्ष न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा भवलकर यांनी यावेळी दिला.
देशाला देशातील जनतेला वाटत होतं की मोदी सरकार त्यांच्या एक हाती हातामध्ये सत्ता दिली केंद्र सरकार, परंतु देशातील शेतकरी, शेतमजूर, कामगार आणि जे कामगार कायदे या देशातील कामगार संघटनांना विश्वासात न घेता एकतर्फी बहुराष्ट्रीय आणि देशी मालकाच्या ह्याच्याखाली जे काय बदल केलेला आहे आणि म्हणून कॉर्पोरेट हाऊसेसचं लांगून चालन करण्यासाठी मोदी सरकार गेली पंधरा महिने काम करत आहे. आणि म्हणून देशातील जवळपास ऐंशी टक्के जनता होरपळून कामगार कायदे जे काय सतरा सतरा का कायद्याचा एकच कायदा करून मालक वर्गाला एक सहानुभूती दाखवून त्यांचं भलं करणं, नफा वाढवणं आणि दुसरीकडे कामगाराची पिळवणूक करून कंत्राटीकरण, खाजगीकरणाच्या नावाखाली या देशातील श्रमिक देशोधडीला लावण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत आहे. आणि म्हणून या देशातील संघटित आणि असंघटित कामगार कामगार संघटना मैदानात उतरल्या आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.